नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर आज 9 तारीख आणि दत्ता भरणे कृषी मंत्री यांच्या सांगण्याप्रमाणे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपला प्रतीक्षेत असलेला खूप काही दिवसांपासून चर्चा विचर्चांना तर्क आलेला आपला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आज ट्रान्सफर होईल असं त्यांनी सांगितलं आहे. आता बघूया, आज तर 9 तारीख आहे, वार पण देखील मंगळवार आहे, चांगला वार आहे. जर आज नाही आले तर मग काय करायचं? कारण की यांनी सांगितलं होतं की यांनी 2 तारखा दिल्या होत्या मित्रांनो आपल्याला, 9 किंवा 10. आज आपण वाट पाहणार आहोत. आज आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही उर्वरित हप्ता होता आपला, तो हप्ता आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ट्रान्सफर हे करणार आहेत का नाही? जर आज नाही केला तर उद्या तर हमखास व्हायलाच पाहिजे आणि जर उद्या देखील नाही झाला तर मग यांचं काही खरं नाही. कारण की पोळ्याला येणारा जो काही आपला हप्ता होता तो एवढा काही डिले केला, जवळपास आज 20 दिवस झाले पोळा उलटून, पण तरी देखील हप्ता आलेला नाही आहे. आणि आजची तारीख आहे, बघूया हे सरकार आपल्या कमिटमेंटवर, आपल्या शब्दावर किती ठाम असणार आहे. तुम्हाला जर आला तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्याला येईल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना याचा नक्कीच फायदा होत असतो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.